मित्रांनो, आपण सध्या ही पाहत आहे ना, ही भोपळ्याची छोटीशी रोपं आहेत, म्हणजे आलेली दोन बिया टाकले होते इथे. तर जाम लवकर बघा, आता ह्याला तिसरं पान फुटायला चालू आहे, मोठं असतं ना ते. आणि समोर तुम्ही बघत असाल बघा, ही आपले टरबूजची आणि कलिंगडची ही एवढी छोटीशी रोपं आहे, कारण की ह्याला मी छोट्याशा ट्रेमध्ये अगोदर बियांना रोपासाठी टाकलेलं होतं, त्याच्यामुळे ती छोटंच राहिले. आणि हे मी डायरेक्ट बिया इथं लावलेलं होतं, त्याच्यामुळे ही एकदम 3 ते 4 पानाची झालेली आहे. येते म्हणजे माझा वेळ का वाया गेला की मी रोपं टाकली, म्हणजे बियांना रोपं बनवलेत, तर त्याच्यामध्ये जास्त वेळ गेला. आणि ही जी बिया डायरेक्ट मी इथं लावली ना, ती लवकरात लवकर मोठी झालेली आहे. तर माझा वेळ जाम वेस्ट गेलेला आहे या. बघू शकता तुम्ही, एवढी जागेमध्ये मी आता कलिंगड टरबूज आहे ते त्यांची ही घेतलेली आहे पूर्ण बघा.